हे बघ बेटा, बघ बघ तू कसा दिसते बघ.
वजन जास्त राहते.
ओय बघ. काय नाव ग तुझं?
रा माझा अरुणा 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 नामदेव जाधव.
हा, थोडी जोरात बोल ना, ऐकत नाही. अरुणा नामदेव जाधव. कुठली आहे तू?
बंजारा नरसी.
हा, नरसी नायगाव.
नरसी नायगाव. नांदेड, असं नांदेडच्या पुढं.
हो का? काय झालं ग याला? काय झालं?
काय नाही उगं करते तर.
हा, ताप होता का?
ताप कमी झाली याची. हा, ताप होता, कमी झाली.
हो का? तू ठीक आहे इथे? आवडलं तुला हे? हा, मी तुला लवकर दुरुस्त व्हायचं आहे ना आता?
हो. मी झाले दुरुस्त, मग केस काढलं जवळ झाले.
दुरुस्त झाले? हां, केस काढल्याबरोबर झालं का?
हो हो.
आणि तू ग, तू नाही गेली वैष्णोदेवीला?
तर बोला. नाही, मला नेलंच नाही.
तुला नेलं नाही. तुला पुढच्या वेळेस वैष्णोदेवीला तुला जायचं आहे ना पुढच्या वेळेस.
हम्म.
आम्हाला जायचं, आम्हाला नाही नेलं, मलाही जायचं.
हा, तुला डान्सच तर घ्यायला गेली, तू आली नाही, तयारी करून बसली तरी.
मी आणलं पण नेऊन नाही घातलं.
हा, नाही.
हा,
मला आणून सोडलं इथे, नेऊन नाही घातलं.
कोणाला?
मला.
मी आणून थोडं सोडलं तुला? कोणी आणून सोडलं?
साडीवरून.
आ, मी कशाला आणून सोडलं तुला?
तुम्ही आहे ना.
<laughs> मी नाही आणून सोडलं तुला, तूच आली ना.
ते नाही तर बाबा, सोडणारे गेले आता, येत नाही तर असं.
आता तुला तब्येत ठीक झाल्यानंतर तुला सोडणार.
चांगली झाले ना, तुला नेऊन सोडते मी.
हा, चांगलं झालं की तुला नेऊन सोडणार. तुला मुलांची आठवण येते का?
तेच म्हणतो, आज आज ती आज घटना झाली कोण्या दवाखान्यात आहे मुलगी ती?
हा,
ते डोक्यात गोटा टाकला का नाही आज इथं घटना?
घटना अनुसयाची आहे.
कुठे ग?
इथं हॉस्पिटलमध्ये कोण आहे कोण आहे?
अरे कुठेच घटना झाली नाही, कुठंच काही झालं नाही आहे, सगळं छान आहे.
काय झालं नाही आज.
असे विचार नको करत जाऊ. तू असे विचार कशाला करते सांग? असे विचार नाही करायचं, मस्त राहायचं. इथे छान दोन टाइम खायला मिळते मस्त. विचार नाही करायचे, गलत विचार नाही करायचे ना.
हो ना.
गलत विचार करायला आपली तब्येत खराब होते ना.
हम्म.
मग गलत विचार करायचं का? बघ सगळेजण किती छान आहे, बघ इकडे पहा, सगळेजण खेळत आहे मस्त आहे. बघायचं, आपल्याला नाश्ता भेटते, सगळं भेटते, भेटत ना.
हो.
या आहे सोबत तुमच्यासोबत. बघ सगळेजण वैष्णोदेवीला गेले पण आहे नाही सोबत तिच्या.
हो.
मग
बस आहे ना पण.
सगळेजण आहे. आता तुम्हाला सगळ्याला शिकवलं असतं पीटी हे ते सगळं, पण आता कसं भाऊ नाही त्याच्यामुळे थोडंसं हे आहे ना.
हम्म, त्याच्यामुळे काढता नाही येत.
मग असे विचार नको करत जाऊ ना, गलत विचार नाही करायचे, छान राहायचं मस्त.
कुठं बघ बघ, कोण आहे कोण आहे बघ त्याच्यात त्याच्यात कोण आहे बघ.
बघ हे छोटं बाळ बघ, छोटं बाळ बघ रडत आहे.
बघ बरं.
काय झालं बेटा तुला? ना बघ तू किती सुंदर दिसत आहे पा, सुंदर दिसत आहे ना, छान दिसत आहे. अगं टेन्शन नाही घ्यायचं, थोडी चांगली हो, तब्येत चांगली झाली की तुला सोडतेस मग घरी.
काय नाही होत लेकरांना ते.
हा, सोडते घरी सोडते.
कोण्या हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांना समजा.
अरे हॉस्पिटल इथं काहीच झालेलं नाही आहे, तो विचार नाही करायचा.
अहो, तुम्ही आहे ना सोबत मला सांगत ना.
हे काय खेळायलेत ना इथं, कुठं काय झालं?
कोणीच नाही आहे, मस्त खेळायला आहे सगळेजण. हे बघ किती छान आहे.
खेळायला कुठं काय नाही झालं.
कोणीच नाही, कोणी हॉस्पिटलमध्ये पण नाही आहे, कोणी कुठे पण नाही, कोणाला काहीच झालं नाही, सगळं ठीक आहे. तो विचार नाही करायचा बेटा.